श्री स्वामी समर्थ. Deepdaya Vlogs तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आमच्या नवीन रिसॉर्टचं काम आता बऱ्यापैकी पूर्ण होत आले. प्रत्येकाची कामाची घाई चालू आहे, कारण आम्हाला पुढच्या आठ दिवसात रिसॉर्टचं ओपनिंग करायचं आहे. त्यामुळे कार्पेंटरचं, पेंटरचं, प्लंबर, इलेक्ट्रिशियन, वेल्डर सगळ्यांची कामं जोरदार चालू आहेत. आणि आमच्या घरातली सगळी मंडळी तिथे आवर्जून उभं राहून काम करून घेत आहेत, कारण लवकरात लवकर आम्हाला हे काम कंप्लीट करून घ्यायचंय. थोडं फिनिशिंग बाकी राहील, पण बाकीचं जे समोर समोरचं काम आहे ते आम्हाला लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायचंय.
एक एक सेकंद, दहा दहा बारा पंधरा सेकंदाचं करणं ते छान होतं. कट नाही करणार मी, जसं तसं टाकणार आहे असं मी कर फिक्स मध्ये, फायनल मध्ये.
हे आहे आमचं रेस्टॉरंट आणि त्याचं पण काम बरंच शिल्लक आहे. या खिडक्यांच्या काचा बसायच्यात, पॉलिशिंग व्हायचंय, म्हणजे भरपूर काम शिल्लक आहे. स्विमिंग पूलचं पण बरंचसं काम बाकी आहे, पण तो लवकरच आता तयार होईल. हे आहेत आमचे कॉन्ट्रॅक्टर प्रमोद म्हात्रे. त्यांच्या दक्षतेखालीच हे काम पूर्ण करण्यात येत आहे. आणि आता तो दिवस जवळ आलेला आहे.
तिले मम्मीला ठेवला.
आता आमची घरची पुरणपोळ्या बनवण्याची तयारी चालू आहे, कारण उद्याचा दिवस जो आहे त्या दिवशी आम्हाला आमच्या रिसॉर्टचं ओपनिंग करायचं.
ती का आंघोळीला गेली आहे. तू काकू काकू करून सगळेच खाऊन टाक.
त्यामुळे घरातल्या इतर स्त्रिया पुरणपोळ्या करण्याच्या तयारीला लागलेल्या आहेत.
त्यांना झोप पण आली खाऊन. हे गेलीस कुठे काकू आता तू?
घरात आता पूजेची जोरदार तयारी चालू झाली आहे आमची. उद्याच्या स्वयंपाकाची तयारी, वाटणं, पुरणपोळ्या, हार हे सगळं आदल्या दिवशी आम्ही तयार करून ठेवणार आहोत.
हो, आम आम्ही
तुम्ही नका येऊ.
हां.
नाही आलात तरी काय हातच दिसतो.
नाही नाही.
तर पाहिजे मोठं कर, बरं झालं.
थांबा थांबा आता.
मला कपडा लागतो, मला ते चमचा चमच्याने सगळं जमत नाही, मी हाताने.
चष्मा वाटलं आतमध्ये आहे.
हो बघा, तिच्यासाठी शूटिंग करायला घेतलं.
किती अर्धा किलो डाळीचं केलेलं काय माहिती किती मम्मीनी टाकलेली इथे.
कुठे बोलली? अर्धा किलो.
सगळ्यांना मम्मी पुरणपोळी. हो. सगळ्यांच्या.
फुगलीच नाही, परत करायला लागेल.
ती बोलते सगळ्यांना का? हा मम्मी, सगळ्यांना पुरणपोळी.
हम्म?
हो.
हा ना, सगळ्यांनी खा. फक्त देवाला नैवेद्य दाखवू दे.
सडाक
नाही नको आपल्याला.
जुने सांडे. फुगली फुगली दीप्ती ताई, काकींची पोळी फुगली.
आडवं पण केलं शूटिंग.
अलिबागला आलोय आणि गोळा खाल्ला नाही असं तर होणार नाही.
संपला.
आम्ही फक्त अलिबागला आल्यावरच गोळ्याची मजा घेतो आणि तो गोळेवाला अगदी आमच्या घरी येतो, त्यामुळे आम्ही त्याचा मनमुराद आनंद घेतो.
ये तुझा नाही दयू तुझा
ए मामा, तो तुला हवा का? हा.
संपवलास? बघू. भैया, मुझे वो सब कलर वाला मिक्स बना.
कलर वाला में.
आरोला खूपच आंबट आवडतं तसं पण.
तो हिरवा कलर बघूनच प्यावं नाही वाटत आहे.
हो, ग्लास घे ना दुसरं. ग्लास घे ना दुसरा खाली.
अरे दुसरा भाई ग्लास देतो थोडा.
रेड ऑरेंज, काला खट्टा नको.
सगळ्याचा कलर सेम असतो का?
नाही, मला मला हाच आवडतो.
इनका पानी का बीस एक्स्ट्रा लो.
हे लाल आणि ऑरेंजच भारी दिसतात एकदम.
मला म्हणूनच आवडतो. दिसत तुमचा हातच दिसतोय मला ह्याच्यात.
This may be.
और पाँच एक्स्ट्रा पानी का, चालीस पानी का और बाकी.
हो गया. मीठ टाकलं?
नाही.
अगदी आहे तोंडाकडे.
अरे गोळा नको घेऊ.
मला वाटलं
हाफ के हाफ.
ते नाही खाता.
माझा फेवरेट.
उचल आता ते सांगते कसं घ्यायचं. पकड हातात.
ए विया शिकवतात त्यांना.
चूप असं असं कर, असं चाटायचं ना, आईस्क्रीम नाही ते.
एक काम करो, दो में तीन बना के दो.
हे बघ सर्किट बघ.
आणि फायनली आमच्या स्विमिंग पूलचं काम झालेलं आहे आणि त्याच्यात पाणी भरून स्विमिंग पूल स्विमिंग करण्यासाठी सज्ज झालेला आहे. आणि आमच्या घरातल्या मुलांनी गोळ्याचा आनंद लुटल्यानंतर स्विमिंग पूलमध्ये उड्या मारलेल्या आहेत.
ए ऋषी वन ह्याच्यापेक्षा मोठं.
सुडत.
अरे खूप थंड नाही ना पाणी?
वास्तुशांतीसाठी मोठी अ, फुल आणि पानांची माळ लावायची असते. तर एवढी मोठी माळ कशी करणार, तर आम्ही थोड्या थोड्या प्रमाणात अ, करून ती माळ एकत्र करून घेत आहोत. तर आमचं ते माळ करण्याचं काम चालू आहे आणि या कामात आमच्या घरातल्या सगळ्या नातेवाईक मंडळींनी सहभाग घेतलेला आहे आणि आम्ही ती माळ पूर्ण करण्यात मग्न झालेलो आहोत.
रांगोळीचं काय?
अगं ती उद्या स्विमिंग पूलवर पाण्यावरची रांगोळी टाकणार आहे.
हा, मग तेच विचारते.
खूप मोठी रांगोळी काढायची.
हा, हा, हा.
ते तर होणारच आहे.
अगं लक्ष दे.
आता बघ माझ्या.
आता बघ, आता ऐक ती काय सांग.
चिकन चिकन आणायला जातेस ना? काय काय करू का मशीन काय मी? मग सांग ना, ऑर्डर दे ना.
मग यजमान ना.
दोन तुझे दीर बसले, काय सामान
काय नाही, आपण चिकन.
आणि आम्ही आता नवीन रिसॉर्टवर सगळे जमलेलो आहोत. थोडी आजूबाजूची साफसफाई केली आहे, थोडं धुवून घेतलेलं आहे आणि पूजा बांधण्याचं काम आमचं चालू आहे. माझा मामा पूजा बांधण्याचं काम करतोय.
बोला. नाही नाही कशाला जोरात लाव.
करुणावते व तुझा जीवना सगळे तुझ्या चरणी सुंदरे मातीचे
आई ए ए ए नको जाऊ, नको जाऊ. आई.
आणि पूजेचा तो दिवस येऊन ठेपला आहे. दाराला मंगल तोरण चढलेलं आहे, भटजी येऊन उभे राहिलेले आहेत आणि पूजेची तयारी चालू झालेली आहे. अनिकेत आणि अपेक्षा पण तयार होऊन आलेले आहेत आणि पूजेला गुरुजी सुरुवात करत आहेत.
खास माणसं आणलेली आहेत.
दयुनी आणि राधिकाने सकाळीच येऊन रांगोळी काढून घेतलेली आहे. बरंचसं फिनिशिंगचं काम बाकी आहे, पण एकदा पूजा आणि वास्तुशांत झाले की नंतर आठ दहा दिवसात हे काम पूर्ण करण्यात येईल.
थांब थांब, इकडे रुपये इथलं केलं ना. पूजेची सगळी मांडामांड गुरुजींनी करून घेतलेली आहे. सत्यनारायणाची पूजा आणि वास्तुशांती या दोन्ही पूजेंची मांडणी छान प्रकारे करण्यात आली आहे आणि आता अनिकेत आणि अपेक्षा पूजा करतील.
रांगोळी पुशील नाही ती बघ, म्हणून बदलून आले मी. नाही पुसली, मी ऑलरेडी.
हम्म.
यजमान पत्नी दोघं या समोर. हे बघा,
चप्पल बाजूला.
हे बघा, इकडे बघा, इथून असा पाय आतमध्ये टाका. इकडे या, इकडे समोर या. गणपतीचं नाव घ्या, कुलदेवतेचं नाव घ्या. गणाधिदेवता गृहदेवता सकलदेवता शून्य कृत्वा गृहप्रवेश विनियोगः. इकडे पण जाऊन या, घरभर फिरून यायचं सगळीकडे. त्या घरात पण तसंच. हा
सगळ्यांनी.
घ्या. तुमचं काम झालं. एक आहे ना, बस.
अरे
तिकडे ना, तिकडे ना, किचन वर. चला आतमध्ये जा, तिकडे पण जा पलीकडे. नवरदेव उभे राहिले.
आता तिकडे
घेतलं घेतलं तुम्ही.
हा बडे बघ एकदा आत काय आहे सगळं.
त्याला पण तिथे लावलंच नाही. तिथे बोलले ना तुला.
हम्म.
लाव ना.
हम्म.
अजून कुठे? गॅसवर नाही ना?
वक्रतुंडाय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. गणपतये नमः.
स्वाहा.
गणपतये नमः.
कधी करायचं
हा, मग आणा इकडे आणा ते पाहिजे मला अवकाश आहे.
गण गणपते नमो
स्वाहा. ओम हे टाका ना तुम्ही. पुढे वा थोडं. ओम वरुणाय नमो स्वाहा.
वरुणाय नमो इंद्रो सुरपती श्रेष्ठो वज्रहस्तो महाबला शतय
इंद्रो सुरपती श्रेष्ठो शतैर्यज्ञाधिपो देवा नित्यस्तस्मै नमो नमः.
इंद्र बाजूला मधले बाजूला सगळ्यांना बाजूला व्हायला सांगा.
अहो तुम्ही बाजूला व्हा.
हे काय प्रकार आहे हा? म्हणजे ते किडा पिडा बाहेर जाऊ दे का? हा, द्या द्या मध्ये.
अरे नमस्कार ब्लॉगर,
अरे मागे नळ आहे इथे.
like comment and subscribe.
हा.
म्हणजे डोकं इकडे पाहिजे.
पप्पा डोकं तिरकं पाहिजे.
नाही, असं देतोय तसंच त्यांना सांगतो आणि त्यांना बाण करून देतो. तुझी बाण द्या. बाण आहे का तुमच्याकडे गुरुजी? देवता सुप्रतिष्ठितमस्तु. शांती शांती शांती. हो, व्हायचं आपल्याला.
इकडे नसतात.
या बाहेर.
शांती शांती शांती. मग उजवा आणि उजव्या डोळ्याला उजवा, हा उजवा उजव्या डोळा मग डावा डोळा. दोन्ही डोळ्याला आलो ना. बस तुम्ही पण उजवा डोळा मग त्यांना पण द्या.
शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्य वास्तु कृत सकल आय
शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्य वास्तु कृत सकल आय
पहिले वास्तुशांती करून घेतली आणि नंतर सत्यनारायणाच्या पूजेला अनिकेत आणि अपेक्षा बसले.
नारायण महापूजन अहम करिष्ये.
श्री सत्यनारायण महापूजन अहम
हो, त्या वास्तूत नेऊन ठेवा ना. हा तिकडे ठेवताय.
तिकडे बाहेर वरांडे
बस, समोर विडा ठेवलाय ना गणपतीच्या समोर, त्या विड्यावर सरळ हाताने पाणी सोडा. मुखावास सरळ हाताने. एक एक.
हा ते तुटलंय माहिती आहे.
अयन ती
तुला काय देऊ?
साधा भात. हे ऑप्शन नाहीये, नाही तर हेच मागतील. हे नाही ऑप्शन नाही.
हे देऊ? हे देऊ का तुला?
ते काय नारळी भात आहे, खाऊन तर आजी बनवते तो घरी.
नारळी भात देऊ?
नाही काय
टेस्ट करून बघ. बस. अरे वाईट देऊ? पोळी दे. येलो नको.
चांगले गेले छोले खरं ना? चमचा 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 पडतोय पडतोय. छोले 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 छोले. म्युझिक बिझिक सनई काय नाही लावली आहे. ए इकडे बघा,
मुलांचं मस्तपैकी जेवण झालंय आणि त्यांनी पुन्हा एकदा स्विमिंग पूलमध्ये उड्या घालून स्विमिंगला सुरुवात केलेली आहे.
ए या इकडे बघा. शर्ट घालून पण.
संध्याकाळी तीर्थप्रसादाला येणाऱ्या पाहुण्यांसाठी आम्ही एक छोटासा हा गाण्याचा कार्यक्रम ठेवला आहे. तर सगळी प-, पाहुणी मंडळी या कार्यक्रमाचा आनंद घेतात.
रिसॉर्ट जे उभं केलेलं आहे, या रिसॉर्ट्सला आम्ही म्हणजे मी माझ्या सर्व फॅमिलीतर्फे मी त्यांना शुभाशीर्वाद देतो आणि हे रिसॉर्ट मोठं आणि खूप उत्तमोत्तम अशा तऱ्हेनं चालावं, तसेच आपले देखील कार्यक्रम आमच्याकडे असेच उत्तमोत्तम व्हावेत. कोणत्या ना कोणत्या तऱ्हेने आमच्याकडे ज्यावेळी वेगवेगळ्या तऱ्हेचे जे टुरिस्ट येतील त्या टुरिस्टना आम्ही देखील तुमचे कार्यक्रम इथे दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू अशी मी इथे इच्छा प्रकट करतो. आणि माझे दोन शब्द निशीबद्दल मी तुमच्या बोलतो, मला खूपच आवडतं.
मेरे मन को किया तूने का इशारा जो मेरे तो मैं तुझे ढूंढे जग सारा.
तुम्हाला आत्तापर्यंत समजलंच असेल की आम्ही आमच्या नवीन रिसॉर्टचं नाव the beetle nut असं ठेवलेलं आहे.
थांबा, नारळ फोडल्यानंतर, नारळ फोडल्यानंतर, नारळ फोडल्यानंतर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पाणी उडा, पाणी बाप्पा.
बास बास, फुटला फुटला, बास बास, फुटला.
दे ताट दे, ते नारळ तिथेच ठेवा बाप्पा.
हो, बघू जरा.
आतमध्ये फोडायचं आहे ना, आतमध्ये तेव्हा उचल. परत एकदा बघा रे. कॉंग्रॅच्युलेशन लावायला सांगा.
चला घ्या काय.
समोर बघा लोकांनी.
गीत गारे गीत गारे धुंद भारे, ओ नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, भिर भिर गारे गीत गारे गीत गारे धुंद भारे. ओ हिरवा निसर्ग हा भोवतीने जीवन सुख. आई तुझं देऊळ साजतई, तुला डोंगरान ग, तुला डोंगरान, पालखीला नाचीन गुलाला उडवून, सैताचे मैदान ग, सैताचे मैदान ग. आई तुझं देऊळ साजतई, तुला डोंगरान ग, तुला डोंगरान. आई आव तुझं ओठान, नाही सुध मला कणाची, भरले रूप तुझं डोल्यान, ऐलू पायाशी आई तुझे.
चोरीचा मामला मामा ही थांबला, चोरीचा मामला मामा ही थांबला, हा प्रेमळ देहात हाती, तूच माझी मैना करू नको दैना, या इश्काच्या गोड गोड राती.
रात सारी आपली घाई नाही चांगली, रात सारी आपली घाई नाही चांगली.
आमच्या नवीन रिसॉर्ट ओपनिंगचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तुम्हाला असेच आणखी नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या Deepdaya Vlogs या यूट्यूब चॅनलला लाईक.